नमस्कार मंडळी, मी Sahil karle आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहेत वाडीत. आपले वाडीतली सगळी घरं दाखवणार आहे तुम्हाला, जुनी घरं, जुनी नवीन घरं कुठे आहेत ते दाखवणार आहे. चला, पहिला विहीर बघूया. चला, आता जरा घाण आहे जरा, पण ती आता गणपतीच्या वेळी सगळी साफ करतील. कोकणात हिला बावडी बोलतात, सगळ्यांनाच माहिती नाही बावडी म्हणतात ती. आता जरा घाण आहे आतमध्ये पण. तर गणपती विसर्जन सगळीकडे असं हे सगळं साफसफाई केली जाते आणि याच्या आतमध्ये जी घाण दिसते ती नंतरला दिसणार नाही. ती सगळी माणसं येतात एकत्र आणि साफ करतात. तर ही आपली मण्यारवाडी आहे आणि आपली त्या साईडला कर्लेवाडी आहे आणि ह्या दोन वाड्या मिळून गावठणवाडी तयार आहे. चले.
नाही.
तर आता ही जुनी पायवाट आहे आणि इकडे अशी जुनी घरं आहेत, ते बघा, दाखव रे. जास्त नाही आहेत घरा एकदम जुनी, पण थोडीफार आहेत वाडी. ही घरा एकदम कातळात बांधलेली आहेत वरती. अरे हे नाही झालं. तर आधी बघा, हे बघा, इथनं बघा तुमका सगळी घरा, सगळी म्हणजे सगळीच दिसणार ना, थोडीफार घरं आहेत दिसतात बघा.
असा म्हणणं.
सगळी कौलांची घरं आहेत, मधी मधी आहेत तिथंच फक्त पत्र्याची घरं आहेत. तिकडे जाताना तर तिकडे दाखवलेला आहे तुमका. आता आपण तिकडे जाऊया, चला. तर हे बघा, हे आता कसं झालं आहे, जास्त माणसं नाही, त्याच्यामुळं आजूबाजू घराच्या रान झालेलं आहे. हा पण एक जुना घर आहे देवाचा.
तर ह्या घर आहे ना, ह्या घर पूर्ण मातीचा आहे. तेव्हा मातीचा बनवलेला घर. ह्याच्यात जी राहण्याची मजा आहे ना, ती आत्ताच्या नवीन घरातनी राहण्यात मजा नाही.
बरोबर ना?
एक नंबर घर आहे बघा पूर्ण. म्हणजे अजूनपर्यंत त्यांनी ना काहीच बदल केलेला नाही, सगळा लाकडाचाच आहे. दाखव जरा. आणि ही हे का म्हणतात कणक, भात आपण ठेवतो ना, ही कणक. ह्या जोकाड बैलांचा, ही पेटी, हा नागर, बैलांका नागर त्यांना लावतो तेव्हा. अजून काय आहे? हा, आणि हे बघ, हा पूर्वीचा कंदील. हा आता बऱ्याचसा दिसत नाही, आपल्याकडे नाही आहे. हा काही गावात म्हणजे आता भेटत नाही हा कंदील, क्वचित काहीतरी असला तर. आणि हा आपला जुन्या पद्धतीतली तुळस. आत्ता तरी तुळस अशी नाही आहे, आता चिऱ्याची पूर्ण. आजी आता इकडं भांडी घासताय, इथं ठेवलेली ती. आतमधनं पण दाखवतो. आतमध्ये एकदम भारी आहे एकदम.
अजून काय
असा घर परत खंय बघू भेटणार नाही आता कोकणात सहसा.
झाड अजून केलेले नाही.
दाखवलं सगळं. आपल्या गावठणवाडीत तरी असा एकच घर आहे. तर आता आपण जाऊया समोर. तिथनं आपली सगळी वाडी दिसता पूर्ण दाखवते तेव्हा. आपण या तेव्हा घर बांधलेला, काठावर कसा बांधला नाही असेल काय माहित, एवढी भर खैना आणला नाही. चरीच मेन म्हणजे कशा खणला नाही त्या आधी समजत नाही. तेव्हा आम्ही नव्हतो घरा. हे बघा, आता इथनं पूर्ण आपली सगळी वाडी दिसत आहे. इकडं आता सगळे झाडवळ झाले. हा मांडव,
ह्यो मांडव दाखव.
तर हा आहे मांडव. आळा, आळा, आमच्या गावठी भाषेत आळा. ह्याच्यात सगळं आहे, कारली आहे. तो उश्याचा वेळ आहे की नाही काय माहित. बघा एकदम कसा ठेवलेला आहे. कारली धरलेली आहे ती दाखव. ही केळीची केळ धरली आहे.
कोकणात तर ह्या आहे ना मांडव, म्हणजे आळा, ह्या कोकणात प्रत्येक घराच्या समोर असता आणि केळी पण असता आणि पाटल्या बाजूका नारळाचं झाड. तर आता आपण आपल्या वाडीत जाऊया. काय थांब थांब, आधी थांब, आधी आपल्या वाडीतली इकडे जाऊया. तर ही आपली कर्लेवाडी आहे. ते तुमका दाखवतोय सगळं एकदम. आपली घरा खय खय आहेत ती दाखवतो. चला.
येत.
बंद कर. वरती जाऊया ना?
अरे तिकडनं गेलास मग.
आता काय करणार, वाट नाही तर काय करायचं?
नाही ना, इथनं मधनं.
तर आता आपण जाऊया वरती. इकडं माणसा नाही म्हणून या रान वाढला. बघ काय झालं. ह्या एक जुना घर आहे आपल्या वाडीत. जास्त नाहीत, एक दोनच असतील. आपण खाली जाऊया. तर ह्या आपला देऊळ आहे, गांगेश्वर मंदिर. दाखवतो. आणि तिकडं आपली ती पांडवाची धोंड, आपण त्या दिवशी मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं ना, ती जे मे महिन्यात जाऊ तिकडं ना चांगली वाट असता, पण आता घरा नाही कोणाची, काय नाही. आमचीच फक्त चार पाच आहेत आणि हाऱ्याची आहेत दोन. तुमका दाखवतो ही बघा, ही आमची घरा. चारच आहेत आता, कमी केला जरा.
उठली हा.
हा. एवढी चार ढोरा आणि तिकडं वरती त्या वाड्यातनी दोन आहेत आणि खाली तिकडे त्यांच्याकडे आहेत. आपण ढोरा आमची दाखवलेली आहेत, जाऊया आता वाडीत.
ती बावडी दाखवा.
हां, तर तिकडं आपली दुसरी बावडी आहे, ती बघा. ती पण आता कशी घाण झालेली आहे, तिकडे जात नाही कोण जास्त. पहिला पाण्याचा उपसा जास्त असायचा, त्याच्यामुळे
नको.
रान कमी असायचा. ह्या बघा, ह्या पण एक आळा आहे, घराच्या समोरच आहे.
आणि ही आमची 45, 50. हा एक जुना वाडा आहे आपल्या इकडं, जे क्वचित काहीतरी ना वाडा आहे तसं जुनं. ते सगळ्यांकडे आता नवीन नवीनच आहे सगळं. हे बघा इकडं. तुला दाखवू. गिनीची ना, गिनीची फुलं ना ती. दाखव तुझा घर. आपल्या कॅमेरामॅनचा ह्या घर आहे, ओंकार करले. आता ऊन पडताय म्हणून जरा कपडे वगैरे सुकासा घातला नाही वरती. बघा, मगाशी जसं सांगितलंय ना तसा प्रत्येकाच्या घराच्या पाठीमागं ना एक तरी कसला तरी झाड असणार, एक तर केळीचा, नारळाचा, नाही तर आळा तरी पाठी, नाही तर घराच्या समोर तरी. हे बघा, आता इकडं पण आता अडचण झाली आहे, तर राहत नाही ना कोणी जास्त. हे बघ, पोपट बघ, माड दाखव. तर आता आपण सगळी घरं दाखवलेली आहेत, एकदम जास्त घरं आहेत पण थोडक्यात माहिती दिलेली आहे आपण. जास्त जुनी घरं नाहीत ना, त्याच्यामुळं जरा लवकर आलो खाली, नाही तर जास्त घरं असती तर दाखवलं असतं एकदम. प्रकारे आपण नडगिवे गावठणवाडीतील जुनी आणि नवीन घरं यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला, धन्यवाद, बाय.